राजकारणात कधी काय घडेल हे सांगणं म्हणजे एखाद्या पावसाळी ढगाला पकडण्यासारखं आहे. कधी ऊन, कधी पाऊस, तर कधी वादळ. महाराष्ट्राच्या राजकीय आकाशात सध्या असंच काहीसं वादळ घोंगावतंय. आरोप प्रत्यारोपाचं रणशिंग फुंकलं गेलंय आणि त्यातून एक नाव चर्चेत आलंय, गिरीश महाजन. पण हे सगळं नेमकं काय आहे? कुणीतरी कुणावर बोट ठेवलंय आणि त्यातून काय काय समोर येतंय? आता राजकारणात नाव झळकणं काही नवीन नाही, पण जेव्हा संकटमोचक म्हणून ओळखला जाणारा माणूसच अचानक चर्चेच्या केंद्रस्थानी येतो तेव्हा गोष्ट थोडी रंजक बनते. गिरीश महाजन भाजपाचे एक बडे नेते, ज्यांनी अनेक संकटांना तोंड दिलंय, ते आता एका वेगळ्याच वादात सापडले आणि हा वाद उफाळून आणलाय एकनाथ खडसेंनी. तेच खडसे ज्यांचं आणि भाजपचं नातं कधी सख्ख कधी तुटक राहिलंय. तर खडसेंनी असा काही बॉम्ब टाकलाय की सगळीकडे खळबळ उडालीय. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. एकनाथ खडसेंनी एक व्हिडिओ शेअर करत गिरीश महाजनांवर गंभीर आरोप केले. त्यांचं म्हणणं आहे की महाजनांचे एका महिला आयएएस अधिकाऱ्यासोबत काहीतरी संबंध आहेत. इतकंच नाही तर खडसेंनी दावा केलाय की त्यांना त्या महिलेचं नाव देखील माहिती आहे, पण ते उघड करणार नाही. पण गोष्ट इथेच थांबत नाही. खडसेंनी असंही म्हटलंय की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनाही हे सगळं माहिती आहे. खडसेंच्या मते अमित शहांनी महाजनांना एकदा बोलावून विचारलं होतं, रात्री दीड वाजेनंतर तुझं त्या महिला अधिकाऱ्यासोबत शंभर शंभर कॉल्सचं काय कारण? आणि हे सगळं कॉल रेकॉर्ड्सच्या आधारे सांगितलं गेलंय असं खडसेंचं म्हणणं आहे. आता हे ऐकून तुमच्या भुवया देखील उंचावल्या ना? थांबा, अजून बरंच काही आहे. आता आरोप झाले की प्रत्यारोप येणारच. गिरीश महाजनांनीही हातावर हात ठेवून बसायचं ठरवलं नाही. त्यांनी थेट खडसेंना आव्हान दिलंय. महाजन म्हणाले, एक पुरावा दाखव, मी राजकारण सोडतो. पण खडसेंनी जर फालतू बडबड केली तर मी असं काही बोलेन की त्यांना घराबाहेर पडणं मुश्किल होईल. महाजनांचा राग इतका संतापलाय की त्यांनी खडसेंचा एकेरी उल्लेखही केलाय. त्यांचं म्हणणं आहे की हे सगळं एका भोंदू पत्रकाराने उचललेलं प्रकरण आहे आणि त्यात काहीच तथ्य नाही. माझा मोबाईल हरवला, त्यात सगळं होतं असं म्हणत त्यांनी सगळे आरोप फेटाळून लावले. पण त्याच वेळी त्यांनी एक गूढ वाक्यही टाकलं, घरातलीच गोष्ट आहे पण मी बोलणार नाही. आता हे ऐकून कुणाच्याही डोक्यात प्रश्नचिन्ह उभं राहिलं नसेल तरच नवल. आता हा सगळा गोंधळ पाहून तुमच्या मनातही प्रश्न येत असतील, खरं काय आणि खोटं काय?
खडसेंचं म्हणणं खरं असेल तर गिरीश महाजनांची अडचण होऊ शकते, पण जर महाजनांचं म्हणणं खरं असेल तर खडसेंनी असा आरोप का केला आणि त्यात अमित शहांचं नाव का आलं? काही लोक म्हणतात हे सगळं राजकीय सुडाचं नाटक आहे. खडसे आणि भाजपातलं अंतर वाढलंय आणि त्यातून हे सगळं घडतंय. पण काहींचं म्हणणं आहे की यात काहीतरी खरं असेलच, नाहीतर इतक्या मोठ्या नेत्यावर असा आरोप करण्याची हिंमत कुणीच दाखवली नसती. खडसेंनी म्हटलंय की ते अमित शहांना भेटून याबाबत विचारणा करणार आहे. आता ही भेट खरंच होणार का, की झाली तर काय समोर येणार, हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. दुसरीकडे महाजनांनी खुलासा करण्याची धमकी दिली, म्हणजे एक गोष्ट नक्की, हे प्रकरण इथेच थांबणार नाही. राजकारणातली ही रंगली रात्र अजून बरीच रंगत आणणार आहे असं दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, हे सगळं नाटक आहे की यात काही तथ्य आहे? खाली कमेंट करा आणि सांगा, कारण हा विषय आता फक्त नेत्यांचाच नाही तर आपल्या सगळ्यांच्या चर्चेचा झालाय. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.